सोलापूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त रविवारी काढण्यात येणाऱ्या प्रतिष्ठापना मिरवणुकीसाठी पोलीस आयुक्तालयाकडून अधिकाऱ्यांसह पोलिसांचा 1073 जणांचा चोख बंदोबस्त तैनात केला आहे. शहरात 42 ठिकाणी फिक्स पॉइंट लावण्यात आले. 14 रोजी रविवारी सार्वजनिक मंडळाच्या वतीने बाबासाहेबांच्या मूर्ती प्रतिमेची मिरवणुकीद्वारे अथवा जागेवर प्रतिष्ठापना करण्यात येते. त्या अनुषंगाने शांतता सुव्यवस्थेसाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली 3 पोलीस उपायुक्त, 5 सहाय्यक पोलीस आयुक्त, 15 पोलीस निरीक्षक, 35 सहाय्यक पोलीस निरीक्षक, फौजदार, 450 पोलीस अंमलदार, 400 पुरुष होमगार्ड, 100 महिला होमगार्ड, SRPFची एक कंपनी आणि 42 ठिकाणी फिक्स पॉइंट असा चोख बंदोबस्त तैनात केला आहे.